श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तर सगळ्या ताईंना मार्गशीर्ष महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं मला उंबरठ्याचं पूजन करायचं होतं आणि देव्हाऱ्यातल्या देवांची पूजा करून झालेली आहे माझी, तसं मी तुम्हाला दाखवणार. पण आता मला उंबरठ्याचं पूजन करायचं होतं, म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला इथं उंबरठ्याचं पूजन करायचं ना, तर त्याचंसुद्धा मी ताट काढून घेतलेलं आहे, तसं मी तुम्हाला दाखवणारच व्हिडिओमध्ये. तर चला पूजन करायचे ना, तर त्याच्यासाठी फुलं पाहिजे होते. तर काल ना देवांचे पप्पा बाहेर गेले होते, तर मग मी त्यांना फुलं आणायला लावलेली होती. तर एकदम फ्रेश फुलं भेटलेले, दाखवते मी तुम्हाला. तर काल त्यांनी हे बघा एकदम फ्रेश फुलं आणलेले आणि देवीसाठी गजरासुद्धा आणलेला आहे त्यांनी. तर चला मी इथं आहे ना उंबरठ्याच्या पूजनासाठी फुलं काढून घेते. तर चला ते बाकीचे फुलं आहे ना मी नंतर घेऊन जाणार, सध्या मला जे लागतात ना उंबरठ्याच्या पूजनासाठी मी तेवढेच घेतलेले आहे. आणि बाहेर तुळशीची पूजा करायची ना तर त्याच्यासाठी घेतलेले. तर चला तर इथं मी उंबरठ्याचं लेपन करून घेत होते. तर मी थोडंसं त्यामध्ये गोमूत्र, हळद आणि थोडंसं पाणीसुद्धा ॲड केलं आणि त्याचं एक लिक्विड तयार केलं हळद टाकून. तर इथं मी ते हळदीचं लेपन करून घेत होते. आणि दिवाळीच्या वेळेस आहे ना इथं मी हे पावलंसुद्धा आणलेले होते. पहिले जे पावलं आहे ना तर ते काढून टाकले आणि इथं हे दिवाळीच्या वेळेस दुसरे नवीनवाले आणले. मी ते प्लेनवालेच आणले, खूप साऱ्या डिझाईन होत्या त्याच्यामध्ये, पण मग मी साधे प्लेनवालेच आणले, कारण त्याच्यामध्ये काय होतं खूप सारी धूळ जाऊन बसते. तर इथे प्लेनवाले कसे पटकन पुसून पण घेतले जातात आणि स्वच्छ पण होतात. तर इथं माझं उंबरठ्याचं पूजन करून झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मग मी तुळशीचंसुद्धा पूजन करून घेतलेलं आहे. आणि बाहेर आहे ना आभाळ आल्यासारखं झालेलं आहे, म्हणजे बाहेर पूजेला लागणारं पूर्ण साहित्य मी काढून घेतलेलं आहे. उंबरठ्याचं पूजन करून झालेलं आहे. तर इथं पूजेचं पूर्ण साहित्य घेऊन आलेले आहे. जे पाच डहाळ्या लागतात ना वेगवेगळ्या झाडांच्या, तर त्यासुद्धा घेऊन आलेली आहे मी. आणि इथं तुम्हाला दिसत असेल तर हे देवीचं वस्त्र आणलं आणि इथं देवीसाठी दागिनेसुद्धा आणलेले. तर चला मी आता पटकन पूजा म्हणते आणि तुम्हाला पण दाखवते. तर इथं मला सर्वप्रथम आहे ना देव्हाऱ्यामध्ये दिव्याची स्थापना करायची. तर इथं मी एक नागेलीचं पान ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती ना थोड्याशा अक्षदा टाकून घेते.
हळदी कुंकू आणि त्याच्यावरती इथं मी दिव्याची स्थापना करून घेते. तर इथं मी दिवासुद्धा स्थापन करून घेतलेला आहे. कोणतीही पूजा करायची असली तर प सर्वप्रथम आपल्याला दिव्याची स्थापना करावी लागते. तर इथं सजावट म्हणून थोडेसे फुलं लावून घेते. तर इथं मी ह्या पद्धतीने अशी दिव्याची स्थापना करून घेतलेली आहे. तर इथं मी देव्हाऱ्यातल्या देवांना फुलं वाहायची बाकी होते, तर फुलं वाहून दिलेले आहे आणि मला आता गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. तर इथं मी गणपती बाप्पा एका ताटामध्ये एका पाटावरती ठेवून दिलेले आहे. तर सर्वप्रथम आहे ना इथं मी पाण्यानं अभिषेक करून घेणार. साष्टांग नमन माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे ते एकदंत, तिसरे कृष्ण पिंजाक्ष, चौथे गजवर्तकते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नामते, सातवे विश्वराजेंद्र, आठवे दुवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देवनावयसी बारा तीन संध्यामणी नहर, विद्याविधी नसे त्याला परभोतू सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळते विद्या, धनार्थाला मिळते धन, पुत्रार्थाला मिळते पुत्र, मोक्षार्थाला मिळते गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासे एक फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी आणि संयम. नारदांनी रचले झाले संपूर्ण श्रोते हे. तर इथं मी नागलीचं पान ठेवलेलं आहे आणि मी आता त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा टाकून घेते. हळदी कुंकू आणि त्याच्यावरती गणपती बाप्पाची स्थापना करून देते. तर इथं मी सर्वप्रथम आहे ना गणपती बाप्पाची स्थापना करून घेतलेली. तर इथं मी आता पाण्याचा कलश घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला देवीची स्थापना करायची ना, म्हणजे मुखवटा तयार करायचा आहे देवीचा, जिथं आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. त्याच्यासाठी मी इथं हा कलश घेतलेला आहे. सर्वप्रथम मी त्याला पाच बोटं ओढून घेते कुंकानं. तर चला, तर इथं तांदूळ घेतलेले आहे मी. सर्वप्रथम आहे ना इथं मी तांदूळ खाली टाकून देते आणि इथं मी हा कलश असा स्थापन करून देते.
तर इथं मी या पाच प्रकारच्या डहाळ्या घेऊन आलेले आहे. या स्वच्छ धुवून ठेवलेल्या होत्या मी सकाळी. तर तर इथे मी लोट्यामध्ये सर्वप्रथम कुंकू टाकून घेते, हळद आणि इथं थोड्याशा अक्षदा, आणि त्याच्यानंतर इथं मी त्याच्यामध्ये एक सुपारी टाकते आणि एक नाणं हे ॲड करून देते. आणि त्याच्यानंतर मी ह्या डाळ्या ना याच्यावरती ठेवून देणार. त्याच्यानंतर मी आंब्याचा एक डहाळा होता ना तो सुद्धा त्याच्यावरती ॲड केलेला आहे. तर इथं मी ह्या पद्धतीनं असा मुखवटा सजवून घेतलेला आहे. तर तुम्हाला दिसत असेल एकदम सुंदर आणि छान दिसत होता देवीचं रूप. तर इथं मग मी कुंकू लावायचं राहिलेलं होतं. कोणती आपण किती शिंगार केला आणि कुंकू जर नसलं तर तो शिंगार अधुरा होतो. तर इथं मग मी कुंकू लावून घेतलं. माझ्याकडं जी वेणी होती म्हणजे गजरा तो सुद्धा लावून दिला. इथं मी त्याच्यानंतर मग जे आपण कवड्या आणलेल्या होत्या पिवळ्या तर ते स्वच्छ धुवून घेतल्या पंचामृतानं आणि त्याच्यानंतर त्या पण स्थापन केल्या. आणि इथं मग मी जे श्रीयंत्र होतं ना तर त्याच्यावर कुंकुमार्चन करून घेतलं. तर इथं मग मी ह्या पद्धतीनं कुंकुमार्चन केलं. तर कुंकुमार्चन करताना मी तीन बोटानं करते. तर इथं माझ्या देवाऱ्यामध्ये ना लक्ष्मीची मूर्तीच नाही, म्हणजे मला घ्यायची खूप दिवसापासून, पाहणार मी पॉसिबल झालं तर पुढच्या गुरुवारी घेऊन येणार. तर इथं मग मला म्हणजे लक्ष्मीची स्थापना करायची होती. तर इथं मग मी एक सुपारी घेतली, सुपारी जरी घेतली तरी चालते. तर इथं मग मी अभिषेक करून घेत होते. तर मी पहिला पाण्यानं केला, त्याच्यानंतर हळदीनं केला, त्याच्यानंतर कुंकानं केला आणि त्याच्यानंतर मग मी दुधाचासुद्धा अभिषेक केला. तर आपल्याकडे जर लक्ष्मी नसली तर आपण आहे ना तर सुपारी म्हणून लक्ष्मीची स्थापना करू शकतो. तर इथं मी व्यवस्थित अभिषेक करून घेतला. अभिषेक करताना मी गायत्री मंत्र म्हटला आणि श्रीसुक्त आणि पुरुषसुक्त एकदा म्हणून घेतलं आणि इथं मग अभिषेक पूर्ण झालेला आहे. तर त्याच्यानंतर मी विड्याचे दोन पानं ठेवले आणि त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून इथं मू सुपारी म्हणून लक्ष्मीची स्थापना करून घेतलेली आहे. तर इथं मी ह्या पद्धतीनं अशी पूजा मांडत असते. सगळ्यांची पूजा मांडण्याची पद्धतीनं वेगवेगळी असू शकते, पण मी ह्या पद्धत ज्या पद्धतीनं करते तर त्याच पद्धतीनं मी तुम्हाला दाखवते. तर इथं मग मी सगळ्या देवांना अक्षद म्हणजे कुंकू लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर जे मी कवड्या स्थापन केलेल्या होत्या ना तर त्यांनासुद्धा कुंकू लावून घेतलेले आहे. मी कवड्यांचं पूजन आज पण केलेलं आहे. आपण म्हणजे गुरुवारी पौर्णिमा, शुक्रवारी, मंगळवारी अशा दिवशी कवड्यांचं पूजन करू शकतो. त्याच्यानंतर सगळ्या देवांना मी फुलं अर्पण करून घेतलेले होते आणि एवढे फ्रेश आणि छान फुलं भेटलेले होते ना. त्याच्यानंतर मग मी जे गुलाबाचं फुल होतं ना तसं म्हटलं तर आज कमळाचं फुल पाहिजे, पण मग ते नसलं तर गुलाबाचंही अर्पण केलं तरी चालतं.
तर इथं मग आपले जे बाहेर झाड लावलेले ना, तर त्याला इतके छान गुलाबाचे फुलं आलेले होते चार पाच. तर मग मी तोडून आणले आणि इथं देवीच्या डोक्यावरती ठेवलं, पण ते खाली पडून जात होतं. मग मी परत ते थोडंसं चांगलं ॲडजस्ट करून ठेवून दिलं. तर इथं मग देवीला परत कुंकू लावून घेतलं आणि मी पण कुंकू लावलं. तसं मी पूजेच्या वेळेस लावत असते अगोदरच. तर इथं छान अशी पूजा करून झालेली आहे. त्याच्यानंतर आहे ना मग मी देवीचे जे पुस्तक असतं पोथीचं, तर त्याच्यामध्ये एक कथा दिलेली असती, तर ती कथा इथं मग मी वाचून घेतली. सगळी पूजा करून घेतली व्यवस्थित आणि त्याच्यानंतर मग कथा वाचली. तर इथं मग माझी कथा वाचणं सुरू होती आणि देवांशला यायला थोडासा वेळ होता.
तर आताच माझी पूजा करून झालेली आहे.
तर
तुम्हाला घड्यामध्ये दिसत असेल तर बरोबर आता एक वाजलेला आहे, बराच वेळ गेलेला आहे. तर म्हटलं आता थोडीशी खिरीचा नैवेद्य दाखवूया. तर मी सकाळी ना साबुदाणा भिजत टाकलेला आहे, तर थोडीशी खीर बनवते, कारण आज काही तिखट मीठ चालत नाही खायला. तर मग देवीला नैवेद्यसुद्धा दाखवते आणि मग त्याच्यानंतर आरत्या करते आणि तोपर्यंत मग देवांश पण येणार. तर चला मी आता पटकन खीर बनवून घेते. ती ब खीर बनवायला काही वेळ लागत नाही, ती पाच मिनिटातच बनते. तर चला दुधामध्ये बनवणार आहे. तर इथं मी पहिले दूध गरम करून घेते. तर इथं दुधाला आहे ना उकळी आलेली आहे, तर त्याच्यामध्ये मी हा साबुदाणा ॲड करते. तर इथं खीर तयार झाली आहे आणि बाकीची खीर आहे ना तर मग मी नंतर खाऊन घेणार. तर मी आता त्याच्यावरती ना झाकण ठेवून देते. तर चला मी आता नैवेद्यसुद्धा दाखवून देते.
तर इथं मी ना नैवेद्य म्हणजे खीर बनवून घेतली आणि सर्वप्रथम मी इथं आरत्या करून घेतल्या. तर इथं माझी आरती बाकी होती ना, तर मग आरत्या केल्या आणि त्याच्यानंतर मग नैवेद्य दाखवला. तर नैवेद्य दाखवताना मी असं चौकन काढून घेत असते दोन वेळेस पाण्यानं. म्हणजे कोणताही नैवेद्य दाखवायचा असला तर त्याचा सुरुवातीला चौकन काढायचा आणि त्याच्यावरती मग नैवेद्याचं ताट टेकवायचं. ताट, वाटी, प्लेट तुम्हाला जे असलं ते टेकवायचं. त्याच्यानंतर एक तुळशीपत्र ठेवलं आणि त्याला दोन वेळेस पाणी फिरून असं देवाकडं त्याचा हात करून देवाला ते अर्पण केलं. तर इथे या पद्धतीनं छान अशी मी ही पूजा करून घेतलेली आहे. तुम्हाला कशी वाटली पूजा मला ही नक्की सांगा. तर हे बघा इतकं सुंदर छान आणि प्रसन्न वाटत होतं घरामध्ये, एकदम छान वाटत होतं. तर हे बघा इथं देवीचं रूप किती छान दिसतंय. आणि आपण घरामध्ये असे काही पूजापाठ करतो ना, तर घरातलं वातावरण एकदम प्रसन्न होऊन जातं. घरात शांतता राहते, लक्ष्मी नांदते आणि लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. तर
आणि याच्या हे करण्यात खूप वेळ जातो. मी सकाळपासून पूजा करत होते, जवळपास दहा वाजल्यापासून, तर मला एक दीड झाला तरी माझी पूजा होत नव्हती. त्याच्यानंतर आहे ना इथं काही शूटच नाही केलं गेलं. तर इथं ही संध्याकाळची वेळ झालेली होती, मी दिवाबत्ती करून घेतलेली आहे आणि इथं मग मला नैवेद्य दाखवायचं होतं ना, तर त्याच्यासाठी इथं मग मी खीर बनवून घेतलेली होती तांदूळाची, कारण देवीला तांदूळाची खीर खीर आहे ना खूप प्रिय आहे, म्हणजे देवीला खूप आवडते तांदूळाची खीर. तर इथं वरण भात भाजी पोळी हे सर्व बनवून घेतलं. तर इथं मी आता नैवेद्य दाखवून देते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.